मुंबईच्या जोगेश्वरी पश्चिमेत भरधाव ट्रकने दिलेल्या धडकेत अभिनेता अमन जयस्वाल याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अभिनेत्याच्या अपघाती मृत्यूनंतर कलाक्षेत्रातून हळहळ व्यक्त होत आहे. बावीस वर्षीय टीव्ही ॲक्टर अमन जयस्वाल शूटिंगसाठी जोगेश्वरी पश्चिममधून बाईकवर जात होता. याच वेळी भरधाव वेगाने जात असलेल्या ट्रकने अमनला जोरदार धडक दिली. यामध्ये अमन गंभीररित्या जखमी झाला होता. उपचारासाठी जखमी अमनला जोगेश्वरी येथील ट्रॉमा केअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान अमन जयस्वाल याचा मृत्यू झालाय. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला असून आंबोली पोलिसांनी ट्रक चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा: व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस, तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव, तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.